संतोष देशमुखांना न्याय द्या, धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या. बीडनंतर आता बुलढाण्यात काळा आक्रोश, हजारोंची उपस्थिती. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. या घटनेला आता वीस दिवस उलटून गेलेले आहेत, मात्र या प्रकरणातील काही आरोपी पकडण्यात पोलिसांना अद्यापही यश आलेलं नाही. त्यामुळे वातावरण चांगलंच तापलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपींना अटक व्हावी या मागणीसाठी बीडमध्ये सर्व पक्षीयांच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय आणि या मोर्चानंतर आता बुलढाण्यातील सिंदखेड राजा येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलाय आणि या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं आंदोलक सहभागी झाले आहेत. महिलांची उपस्थिती देखील लक्षणीय आहे आणि आंदोलकांच्या हातात काळे झेंडे असून हातामध्ये काळे बँड घातलेले आहेत. तर काही आंदोलकांच्या हातामध्ये संतोष देशमुख यांना न्याय द्या, सर्व आरोपींना अटक करा असा मजकूर असलेले पोस्टर देखील आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आंदोलकांमधून होत आहे. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, आरोपींना फाशी द्या अशी मागणी देखील आंदोलकांनी केली आहे. या मोर्चात संतोष देशमुख यांचं कुटुंब सहभागी झालं आहे.
अ, स्वर्गीय संतोष देशमुख यांची गेल्या एकवीस दिवसापासून हत्या झालेली आहे. आजपर्यंत त्याच्या कोणत्याही एकाही मारेकऱ्याला पकडण्यात आलेलं नाही आहे आणि विशेषतः इतकी निर्घृण हत्या झालेली आहे की एका सर्वसामान्य आदर्श सरपंचाची जी निर्घृण हत्या झालेली आहे ही प्रत्येक जनमानसाला ही दुःखदायक घटना
स्वर्गीय संतोषजी देशमुख साहेब
दुःखदायक जी हृदयद्रावक ही जी घटना अमानुषपणे पार पडली, तर या घटनेचा निषेधार्थ इथे चिखली येथे मोर्चा काढण्यात आलाय आणि आमच्या सर्वांची मागणी आहे की तातडीने सर्वांना अटक करून या सर्व मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने भव्य दिव्य असा मोर्चा आयोजित केलेला आहे. तरी माझी समाज बांधवांना नम्र तुझी विनंती.
कोणी या महाराष्ट्रात पुन्हा असं धसावलं नाही पाहिजे की ज्याने या अशा गोष्टी अमानुषपणे ही दादागिरी, ही जी भाईगिरी ही संपली पाहिजे, कारण सर्वसामान्यांना न्याय भेटला पाहिजे.
पुढे घ्या, म्हणजे समोर आवाज जातो.
यासाठी ही आम्ही निषेधार्थ मोर्चा आणि निवेदन आम्ही देणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.